सो मॉर्निंग सकाळी उठल्यानंतर पूजा झालेली आहे <clears throat> समर्थांची आणि हा फ्रेश देखील झालेला आहे, बघू शकता.
कची इथे ही फिटिंग केलं इकडं.
ती कसली बाहेर आहे ती?
इकडे खाली.
प्रणय, तुला पाणी आहे?
भले हा हाय.
सो नमस्कार मित्रांनो, मॉर्निंग झालेली आहे आणि तुम्ही बघताय की बाप्पाची पूर्णपणे डेकोरेशन देखील झाले पूर्ण आणि आज बाप्पांचं विराजमान होणार आहे. सो आज पूजा करणार आहोत आम्ही. घरचे सगळे रेडी आहेत आणि मी देखील समर्थांची पूजा केलेली आहे आणि आता बाप्पाचं आगमन, बाप्पाची पूजा विधी सगळे होणार आहे. बाप्पा बाप्पा इथे आहेत, बघू शकता. सो हे आमचं घरचं कुलदैवत आहे, कुलदेवताची पण पूजा आता होईल. सो हे आमचं मोठं घर आहे, बघू शकता तुम्ही. आमच्या मोठ्या घरामध्ये देव बसतो, म्हणजेच आमच्या काका, माझ्या काका काकाचं घर, सख्या काकाचं घर आणि ते माझं घर बघताय तुम्ही. सो आमचं पूर्ण एकत्र कुटुंब असतं. ganapati ला, शिमग्याला पूर्णपणे एकत्र पद्धतीने आम्ही सेलिब्रेशन करतो. ganapati शिमगा असेल आणि पूर्ण Family येते आमची. सो जवळजवळ आमची वीस पंचवीस लोक एकत्र असतात आणि वीस पंचवीस लोकांचं जेवण वगैरे सगळं एकत्र असतं. सो मी खूप एक्सायटेड आहे पुढच्या सहा दिवसासाठी आणि नक्कीच तुम्ही Vlog बघा, आजचा देखील बघा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करा. आता पूर्णपणे आता आम्ही तयारी करत आहोत आणि आम्हाला प्रत्येक घरोघरी आम्हाला योगेश दादांनी, म्हणजे आमचे जे आमदार आहेत त्यांनी सामग्री देखील दिलेली आहे, जी पूजेची साहित्य असतं ते दिलेलं आहे थोडंफार. ओके, तर त्यांचा देखील आभार. सामग्रीमध्ये नारळ वगैरे घेतलेले आहे आणि आपण पूजा ही पूर्णपणे शास्त्रयुक्त पूजा करणार आहोत. त्याच्यामध्ये जेवढं काही लागणारं सामान आहे ते म्हणजे जसं की नारळ असेल, अख्खी सुपारी असेल, त्याच्यानंतर हो पानं वगैरे सगळी घेतलेली आहेत आणि पूर्णपणे शास्त्रयुक्त पूजा करण्याचं माझा प्रयत्न असतो दरवर्षी. सो त्यासाठी बघू शकता तुम्ही की गणेश पूजा म्हणून एक पुस्तक आहे, ते पूर्ण ते त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे कशी पूजा करू शकतो आणि त्यांना स्थानपन्न कसं करू शकतो हे सगळं लिहिलेलं आहे. तो त्या पद्धतीने करणार आहोत आम्ही पूजा. सो खूप एक्सायटेड आहोत आम्ही. ठीक आहे, येस. तयारी आमची चालू झालेली आहे पूजेची. भाऊजी निरंजनाचं करतायत, आज चंदनाचं करतोय आणि इकडे मी सगळी तयारी करतोय.
असं सगळं चालू आहे. जो पूजा करणार आहे त्याला टिळा लावणं खूप गरजेचं आहे आणि मला देखील. हां, आणि त्याच्यानंतर हा जो विडा आहे तो आपल्याला कुलदेवतेच्या समोर ठेवायचा आहे. ठीक आहे,
त्याच्या तांदळाचं लावणं घे.
हो घेतो.
तांदूळ तांदूळ पप्पा कधी देवपूजा येत नाही. आता असं गेली नाही.
हां, अं, इथं ठेव, वरती ठेव.
मग ठेव, मग तू
हं. हे तांदूळ ठेव आणि पाया पडताना माझ्याकडून व्यवस्थित पूजा करून घ्या. मनातल्या मनात बोल. हं, आणि पाया पड. माझ्या कुलदेवते, आमचं घरात ganapati बाप्पा आलेले आहेत, तर व्यवस्थित पूजा होऊ दे. प्रणयच्या हाताने मी त्याला मार्गदर्शन करणार आहे. सो व्यवस्थित पूजा विधी होऊ दे, त्यांचं स्थान पण व्यवस्थित होऊ दे, ते विराजमान व्यवस्थित होऊ दे आणि व्यवस्थित पूजा विधी आमच्याकडनं करून घे. हां, ganapati बाप्पा
इकडं.
असं तोंड करायचं आपल्या साईडला.
आपल्या इकडे साईडला तोंड कर.
हं. सावकाश. चल, उचल. हं. बघ फिट आता व्यवस्थित करते. हं, ओके,
हलतोय काय बघ.
आता थांबा जरा. बघ. हां, ganapati बाप्पा मंगल मूर्ती. हा, सगळे धरांच्या पाया पडलेलो आहोत आता आम्ही आणि आता पूजेला आपण प्रारंभ करणार आहोत. सर्वदा डाव्या हातात पळी घे, उजव्या हातात घे आणि तीन वेळा पाणी पी. ओम केशवाय नमः, ओम नारायण नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः. तीनदा प्यायलाच आता घेऊन सोडायचं तुला. ओम केशवाय नमः, खाली सोडायचं. ओम केशवाय नमः, ओम नारायण नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः. तामा सोडला.
हात पुसून घे. आता बोलायचं माझ्यासोबत, हात जोड.
आम्ही बोलतो सोबत. ओम केशवाय नमः, ओम ना- ओम नारायण नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः, ओम विष्णुवे नमः, ओम मधुसूदनाय नमः, ओम त्रिविक्रमाय नमः, ओम वामनाय नमः, ओम श्रीधराय नमः, ओम ऋषिकेशाय नमः, ओम पद्मनाभाय नमः, ओम दामोदराय नमः, ओम संकर्षणाय नमः, ओम वासुदेवाय नमः, ओम प्रद्युम्नाय नमः, ओम अनिरुद्धाय नमः, ओम पुरुषोत्तमाय नमः, ओम अधोक्षजाय नमः, ओम नरसिंह नमः, ओम अच्युताय नमः.
ओम जनार्दनाय नमः, ओम उपेंद्राय नमः, ओम हरे नमः, ओम श्री कृष्णाय नमः. जय जय
समर्थ. सो शावी आता रेडी झालेली आहे आणि पूजेला आलेली आहे बाप्पाच्या. सोना रेडी? आंघोळ झाली तुझी? अरे बापरे. ganapati बाप्पा मोरया.
ओम श्री हरवाय नमः. कर्पूरपत्र समर्पयामि. जाईंचे पानवावे चतुर्पजाय धातुपत्र समर्पयामि. केवढा आवाज विनायक ओम श्री विनायक नाम तीर्थपत्र समर्पयामि. अगस्त्याचे पानवावे श्री सर्वेश्वराय नमः अगस्त्य समर्पयामि. एकवीस दुर्वाचे जोडे सोडून पुढील प्रत्येक नाव.
आपला बर्थडे कुठे सोडून दिली आहे.
हे आहेत माझ्या वहिनी आणि वहिनी आता मोदकाची तयारी करतायत. बघू शकता, एकवीस मोदक आम्ही देवाला प्रसाद म्हणून असतं. सो त्याची तयारी स्पेशल हे बघा, उकडीचे मोदक वहिनीने बनवलेत. सो छान अशी रेसिपी सगळी चालू आहे घरी. आणि असं करायचं आहे, पहिलं चौकोन कर.
मोठा डडा काय करतोय? दुर्वा, दुर्वा, त्याला दुर्वा म्हणतात. ते काय नाही, खाली उतरत नाही. आपण झोपू कुठे आहे?
हा, तुळशीपत्र घे.
झोपू हाय हाय.
तुळशीपत्र, तुळशीपत्र दे दादा भेटलं का?
हा, गेले गेले.
तुळशी पत्र.
आता त्या बाया आल्या ना.
दुर्वाची दुर्वाची जोडी घे दोन. दुर्वा पण ठेव.
आणि डबा आहे ना, एवढा डबा, त्यातला अर्धा घे.
अरे तसं नाही, हे ठेवायचं असतं ते. हे ठेव फक्त नॉर्मल पाणी घे असं आणि असं राऊंड ठेव.
मग त्यात अर्धी तो दूध आहे ना, नको बाई, मळमाट नको तो.
असं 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 हा, असं हां.
हा बघ, तो दूध आहे ना चोपात, तो त्या लोट्यात काढून.
बरोबर असं आणि असं तुम्ही दाखव.
ए बाबू, बाबा दीदीचा.
तिथं ठेव. नाही आशा तर भक्तीची सर्व प्रकारे पूजा दर्शनाची नाही आशा म्हणजे मी मूळ केवळ अज्ञान ध्यान तुझ्या तुझा चरण लंबोदरा मद देई दर्शन कृपा करी रक्षा. मतिमंद मी बालक तुझी सर्वांचा चालक भक्तजनांचा पालक गजमुखा तू होशी. मी दरिद्री अपराधी स्वामी तुझा लागून तुझ्या नामी अनन्य शरण तुझा मी दर्शन दे कृपाळवा.
लकडशील बा पाडशील.
हे ganapati स्वतः जो करेल तो मंत्र ज्या ठिकाणी तिथे तुझं बाहेर दोन्ही समर्थाची या सेवका अवसर पाय अशा सर्व भूमंडळी कोणा ज्या लीला वर्णिती लोकतिनी मुकेश गदा रामदासा ज्या ज्या स्थळी मंजाय माझे त्या स्थळी निरूपून मी ठेवी मस्तक ज्या ठिकाणी तिथे गोपाळ. प्रारंभी विनंती करू ganapati विद्यादया सागरा ज्ञान स्वर्ण तुझे तुझ्या चिंता क्लेश दारिद्र्य दुःख वगैरे देशांतरा पाठी एकदंत अग्रनेत्र गजमुखा तू भक्ता पण सज्जना भक्ती पंथे तुझा कठीण निंदते सर्व सोडून द्या जने म्हणजे सर्व भावे. मंत्र पुष्पांजली समर्पयामि. सर्व ओलांचे फुलाची नमस्कार कार्य ठेवी.
एक फुल फक्त उंगलीतलं वाहत तिथे. हा ठीक आहे, असं हात जोड, हात जोड.
सगळे हारच.
सर्वांनी सुरनायक श्री ganapati श्री महागणपती नमः प्रार्थना समर्पयामी. आता प्रदक्षिणा घाला त्याच्यावर, प्रदक्षिणा घाला. आता श्री गणेशासमोर दोन्ही हात जोडून तो पुढे राहून आपल्या स्वतःच्या उजव्या हाताच्या बाजूस वळून तीन वेळा स्वतःभोवती फिरावे. प्रदक्षिणा मंत्राला कसं? चल तीन वेळा. यानी काणी पापाणी जन्मकृतानि च तानि च विनश्यति प्रदक्षिणा पदे पदे. श्री महागणपते नमः प्रदक्षिणा समर्पयामि. यानि काणी पापानि जन्मकृतानि च जन्मकृतानि तानि विनश्यति प्रदक्षिणा पदे पदे. श्री महागणपते नमः प्रदक्षिणा समर्पयामि. यानि काणी पापानि जन्मकृतानि च तानि तानि विनश्यति प्रदक्षिणा पदे पदे. श्री महागणपते नमः प्रदक्षिणा समर्पयामि. यानि कानि पापानि जन्मकृतानि च तानि च विनश्यति प्रदक्षिणा पदे पदे. श्री महागणपती प्रदक्षिणा समर्पयामि. साष्टांग नमस्कार करा. श्री गणेशाला साष्टांग नमस्कार करा. मंत्र म्हणा. एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. आकाशात पतितो यथा गच्छति सागरम. सर्वदेव नमस्कार केशव प्रति श्री महागणपती नमः. साष्टांग प्रणामी. आता हात जोडून प्रार्थना करावी. यन्माई हात जोड, हात जोड. यन्मया भक्तियुक्तेन मंत्रपुष्प फलजलम निवेदंत निवेदन गृहाणं कृपया मंत्रेण क्रियायन भक्तीन सुरेश्वर सुरेश्वर यत्पूजित भयादेव परिपूर्ण दोषत नमोस्तमामि सहस्रमूर्तये सहस्रपद पादाक्षी शिरोगृहाते सहस्रनामान्य पुरुषाय शाश्वत सहस्रकोटि युगाधारमे नमः. उत्तिष्ठता हेरंब उत्तिष्ठ भुवनेश्वर उत्तिष्ठ जगदाधार त्रैलोक्य मंगळ करू त्रैलोक्य मंगळ करू त्रैलोक्य मंगळ करू. जय जय रघुवीर समर्थ. आता काय करायचं? पंचामृत आहे ना, ठीक आहे. एक पळीभर पंचामृत येतं म्हणून प्राशन करावे. ते इथे प- पाडेल तू ते उचल आणि प्राशन कर. असं की अज्ञानवर्णम जन्म कर्मणि वा ज्ञान वैराग्य दुर्गत सत्र पादव देते. एक विडा मोदक खडीसारखा प्रसाद म्हणून खावा. खा. तृतीय पुण्य पाटावर बसून पुढील मंत्र म्हणा. अनेन यथा ज्ञानेने हा हा मंत्र बोलायचा. अनेन यथा ज्ञानेने. बरं, व्हिडिओ.
कोण आहे? दादा आहे. दादा, दादा.
नाही इथं.
नाव काय त्याचं? दादा, दादा.
अशा तऱ्हेने आमचं गणेश पूजन झालेलं आहे. तुम्ही बघू शकता, शास्त्रयुक्त पूर्णपणे आम्ही पूजा केलेली आहे. सो ganapati बाप्पा. सो आता गणपतीची आराधना सगळी झालेली आहे आणि आता मी तुम्हाला आमच्या घरामध्ये अ, जेवढं कुटुंब आहे आमचं एकत्र कुटुंब, तर तुम्हाला मी आज ओळख करून देणार आहे. तो सगळ्यांनी अ, ओळख करून घ्या. पहिली ओळख करून देतो, ही माझी बहीण अ, पप्पूताई. ओके.
हाय.
आणि तिचे मिस्टर विजय भाऊ.
सगळ्यांना गणपतीच्या खूप खूप शुभेच्छा.
हा, आणि ह्या असतात मुंबईला दोघे जण आणि ताई अं, आणि जीजू हे दोघेही मुंबईला असतात आणि दर गणपतीला आणि शिमग्याला हे गावी येतात. सो गणपतीचा काय सांगाल गणपतीबद्दल? आज ganapati मस्त बसलाय, पूजा झाली आहे.
खूप खुश आहे हम लोग सगळी.
गणपतीनिमित्त सगळं कुटुंब एकत्र येतं, हे महत्त्वाचं असतं. आणि आपण गणपतीची काय सेवाभाव आहे मा- म्हणजे मनामध्ये जी ठेवून जी सेवा करतो त्याचं पुण्य लाभेल या आशेने आपण त्याची सेवा करत असतो. म्हणून खूप बरं बरं वाटतं, एकदम छान वाटतंय.
दरवर्षी का तुम्ही येता? म्हणजे प- पप्पा तुम्हाला काय?
कुटुंब एकत्र म्हणजे गणपतीमुळे कुटुंब एकत्र मिळतं आणि सगळ्यांशी हसून खेळून आपलं दिवस चांगले जातात, त्याच्यामुळं खूप छान वाटतं.
हो, खूप धन्यवाद, धन्यवाद. तो हे होते आमचे भाऊजी. अं, यात आता अं, ज्यांच्यामुळे आता आम्ही आहोत ते माझे बाबा, कुटुंब प्रमुख बाबा. बाबांना नाही बरं, तुम्ही बघू शकता. बाबा बोला, गणपतीच्या शुभेच्छा द्या सगळ्यांना.
हा.
नमस्कार करा, नमस्कार करा.
नमस्कार.
नमस्कार बाबा, नमस्कार करतायत बाबा. गणपतीच्या शुभेच्छा द्या, बोला. गणपतीच्या शुभेच्छा तुम्हाला, बोला.
हा, गणपतीच्या शुभेच्छा.
हा, गणपतीच्या शुभेच्छा. तर हे होते माझे मोठे काका, त्यांना बरं नाहीये सध्या. आणि या दोघी जणी आहेत, त्यांना ओळखता तुम्ही. ही माझी मुलगी श्रावी आणि ही माझी बायको श्रद्धा. सोना, ganapati बाप्पा.
मोरया.
हा, बोला.
मोरया.
तो श्रद्धा काय सांगशील?
आपला पप्पा दाखव.
येस.
बाप्पा बसले. तू काय बोलशील? गणपतीचा पहिला दिवस आहे, ganapati विराजमान झालेले आहेत.
आता आम्ही आत्ताच नैवेद्य दाखवलेला आहे ganapati बाप्पाला मोदकांचा, आणि अजून दाखवायचा आहे, बाकी आहे, बट खूप छान वाटतंय. अजून अ, मजा येणार आहे, गौरी पण येणार आहेत. सो तुम्ही नक्कीच आमच्या Vlog बघत राहा आणि अशीच आमची एन्जॉयमेंट बघत राहा.
सो आता आपण माझा मोठा भाऊ आणि ही त्याची मुलगी प्रीती.
नमस्कार.
हा, ही प्रीती पण मुंबईला असते. प्रीती, काय बोलशील? ganapati बाप्पा सगळे एकत्र आलेत.
छान वाटतंय मला, सगळे एकत्र आलेत, अजून मजा करणार आम्ही. अजून सगळे माझे मोठे आत्या वगैरे सगळे आले की अजून खूप मजा. मग आमचे असेच Vlog बघत राहा सगळे. आम्ही डान्स वगैरे करू, ते पण बघा.
खूप छान, खूप छान. आणि आमची मोठी वहिनी, वहिनी काय बोलशील? ये बाहेर.
अरे
तुला किचनची जिम्मेदारी दिलेली आहे वहिनीला आणि याच्यात झाला.
किचन इन्चार्ज आहे.
हा, किचन दोघी, ह्या दोघी जणी, ह्या दोघी जणी किचन इन्चार्ज आहेत.
मी असिस्टंट आहे.
हा बोला वहिनी.
नाही, त्या इन्चार्ज आहेत, मी असिस्टंट आहे.
छान वाटतंय, ganapati बाप्पा आलेत घरी, सगळे एकत्र आहोत आम्ही. दरवर्षी एकत्रच असतो, असेच एकत्र राहायची राहायची इच्छा आहे आमची आणि आम्ही एकत्र राहणारच आहोत. तुम्ही सगळ्यांनी आशीर्वाद द्या.
एक नंबर वहिनी, मोरया.
ganapati बाप्पा मोरया.
सो या होत्या आमच्या वहिनी. आता ही आहे माझी मोठी आई आणि नमस्कार बोल.
नमस्कार.
हा आई, काय बोलशील? ganapati आले, सगळे एकत्र आलेत, मुली आलेत, मुलं सगळे एकत्र आलेत, तुझे काय बोल?
सर्व सर्व आनंदी आनंद.
हा, सर्व आनंद आनंद.
हा, व्यवस्थित सर्व सगळ्यांनी मिळून एकत्र मिळून हा, एकत्र मिळून सर्वांनी आनंद.
एकत्र पद्धत खूप सगळं आपण करतो. कसं तुला बरं वाटतं का जेव्हा आपण सगळे एकत्र करतो, जेवण बिवण सगळं एकत्र?
हा, चालेल चालेल, व्यवस्थित व्यवस्थित चांगलं चालेल चालेल.
एकदम छान, एकदम मस्त. बाबा बघताय तुझ्याकडे, बाबा बघ, बा- बाबा बोलले.
आवाज बोले सर.
तो हे बा इथं.
त्याचप्रमाणे पूजानंतर देवाचा भंडारा देखील आम्ही सगळ्यांनी केला. बाबांनी सुरुवात केली, कारण की बाबा आमचे मोठे आहेत. तर बाबांनी त्याच्यानंतर मग पप्पा नव्हते घरी, तर मग त्याच्यानंतर दादाने आणि दादानंतर मी, असा मी तिघांनी देखील भंडारा हा केला देवाचा, जो दरवर्षी केला जातो. आणि हा भंडारा फक्त पुरुषच करू शकतात, गणपतीचा भंडारा असतो हा, म्हणून पुरुष करू शकतात. सो आम्ही केला तिघांनी देखील. आणि भंडाऱ्यानंतर नमस्कार देखील करायचा असतो, तो देखील केला.
पप्पाचा ठेवा.
वात पेटव.
वात पेटव.
तुझ्या पदाचा वैष्णव पंढरीचा महिमा, द्वारकेचा महिमा गंगावासी. जय देव पांडुरंगा ओ पांडुरंगा, वल्लोबा राईचा वल्लोबा पावे आंधळीच्या ते चंद्रभागे माझे पांडे करती नामाचे पयोने मूर्ती केशवती नामदेव पार्वती नामदेव भावे ओवाची. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरे पांडुरंगा, रखमाई वल्लोभा राईचा वल्लोभा पावे शिवल. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ रंगा, रखमाई वल्लोभा राईचा वल्लोभा पावे जीवलगा. जय देव. दुर्गे दुर्गड भारी तुझीन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तार. वाई वाई जन्म मरणाची वाई, आई पडलो आता संकट निवार. जय देवी जय देवी महिषासुरवदनी, सुरवदनी स्वर्वदनी कारप संजीवनी. जय देव. त्रिगुणी त्रिगुणी पाता तुझे नाही, नाही समरे परंतु न मोरे काही. जाई विवाद पडलो प्रवाही, लागे मावल संसारी. सुरवदनी स्वर्वदनी कारक संजीवनी. प्रसन्न वदने प्रसन्न होती अंबे तुझा तो राजा, हर कठीण झाला पद्मन गंगेचा. हरे
ganapati बाप्पा मंगलमूर्ती सदा सर्वदा योग तुझा उपेक्षितो कुंड महाकाय निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेवो महेश्वरा, गुरु
अनाथ नाथे अंबे करुणा विस्तार, वाई वाई जन्म मरणाचे वाई, आई पडलो संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरवदनी, सुरवदनी स्वर्वदनी कारक संजीवनी. जय देव जय त्रिगुणी त्रिगुणी पाहता तुझ ऐसे नारी.